याची काय भांडणार तुझ्या?
चांगलाच ठिकाण येईल कोकण वगैरे.
अरे जल्दी बोल, चल सुबह पनवेल जाना है. पाऊस आहे ना खूप जोराचा पडतोय, त्याचेच दिवस आहेत, बट पण येतो तुमच्याकडे लवकरच या उद्याच्या. त्या नालायकाचा ऐकून मी ही आम्ही ही लादी घेतली. सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारा हा सण खूप मानाचा सण मानला जातो आणि या सणामध्ये खूप साऱ्या ठिकाणी आपल्या घरोघरी गणपती बसवले जातात. कोणी 1.5 दिवसाचा ठेवतो, कोणी 5 दिवसाचा ठेवतो, कोणी 10 दिवसाचा ठेवतो. पण यंदा थोडंसं चेंजेस आहे. 1.5 दिवसाचा गणपती 1.5 दिवसाचा राहील, पण 5 दिवसांचा मात्र 7 दिवस आणि 10 दिवसांचा मात्र 11 दिवस आणि 14 दिवसांचा 15 दिवस होईल आणि 21 दिवसाचा हा 22 दिवसाचा होईल. तर अशा प्रकारे आपले गणपती बसणार आहेत. तर चला आता आपल्याला गणपती बाप्पा आणायला जायचंय, तर कोणत्याही वेळेचा दुरुपयोग न करता आता आपण जाऊया गणपती बाप्पा आणायला. काय गायचा विषय चालू आहे, ही बोलते चप्पल पाहिजे. काय चपलीचा विषय धरून बसले, मागले तर मागले ना कपडे, हा फरक पडतो का तुला? पाठ पाहू शकता, मला वाटत नाही रिक्षामध्ये मावळ म्हणून जाम मोठा आहे मावळ का रिक्षामध्ये. यांचा तुम्ही बघू शकता ना, घरची तयारी नाही केली नाही तर तयारी करायला घुसल्यात. अरे काय तुम्ही यार असं करतो वा, काय आहे का नाही. अशा प्रकारे आम्ही आता गणपती आणायला निघलो आहोत. तर ह्या आमच्या पाठी येतात, तर चला जाऊया. रिक्षासुद्धा आमच्या आलेली आहे, ती ही रिक्षा आलेली आहे. याची काय वाढणार तुझ्या? वगैरे आपण गणपती आणायला आलेलो आहोत आणि चला पाहूया आपला गणपती आता नेमकं कुठे आहे. तो बाजूला तुझी खूप सारी माणसं पाहू शकता. सो डॅडी काय तिकडे आमचा गेलेला आहे, काय करतो काय विषय समजा नाही म्हणा. चला पण अरे पण कोणता चेंज केलं आहे? आता चेंज केला आम्ही. चल तिकडे पाहायला गेलो तर आम्ही आता म्हणून ठेवलेलं आहे. सो आता आपल्याला घरच्या गणपतीकडे जायचं आहे. म्हणजे जस्ट मी एक नॉर्मल रील्स वगैरे बनवणार ना इंस्टाग्राम यूट्यूबसाठी, त्याच्याकडे थोडंफार मग ब्लॉगमध्ये घेतला नाही आहे. सो चला आता घरी जाऊ, तिकडचे रील्स बनवायचे, दोन्ही कंबाईन रील्स बनवेल, सेपरेट सेपरेट नाही बनवणार. तर चला तुम्ही पाहू शकता आम्ही जरा बँडची मंडळी आणले सध्या वाजवायला.
काहीच घरी घरी आरत्या चालू वगैरे झालेल्या आहेत आणि जस्ट मी आता चाललो आहे त्या भाऊच्या आणि आईच्या वेण्या आणायला. सो मित्राच्या घरी चाललो आहे, कारण की त्याची जी मिसेस आहे ती बनवते वगैरे. सो चला, प्रणाली पुढे गेली, आता मी मागून चाललो आहे. सो गाईज, अशा प्रकारच्या आमच्यात काही तीन वेण्या घेतलेल्या आहेत, वेण्या वगैरे घेतल्या. आणि ही बघा आमची मॅडम चालली अशी वेण्या घेऊन. हा काय तिथं बोलायचं मूड नाही वाटतं काय त्याचं. वेण्यांची आम्हाला कमतरता आहे, सो मी आता हिला घेऊन चाललो आहे. सॉरी, वेण्यांची नाही, बेलाची पाण्यांची आम्हाला कमतरता आहे, म्हणून मी हिला घेऊन चाललो आहे आता. तर आपली गाडी काढलेली आहे, तिला घेऊन जायचं आहे. तर आम्ही आलो तिकडे, गाडी तिकडे पार्क केली आणि जस्ट इकडे समोर पाहू शकता, तिकडे आपली ही बेलीची पानं ती बघा. सो चला, त्यांना आता थोडंसं घ्यायला लागेल काढून काढून. थोडी छोटी पण दिसत ना, मोठी पण आहे, बट I know या. तो काही अशा प्रकारे आपली ही बेलीची पानं मित्रांनो तुम्ही पाहू शकता. सो काय काय अशा प्रकारे आम्ही बेलीची पानं घेतलेली आहेत. तर चला जाऊया घरी. आरतीचा टाइम झालाय ना, बाबू तिकडे आईची वाट बघतो आरतीसाठी. वहिनी पण आमची तयार आहे, भाऊ तिकडे डोला झाला बिझी आहे. तर चला काय आरतीला सुरुवात करू. गोबा कसली बाहेर दिसते.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
सो काय जस्ट आपण आता आरती वगैरे झाली, थोडंसं मी जेवण वगैरे घेतलं आणि आता मी चाललो आहे म्हणजे आमच्या गावातल्या घरी, कारण की तिकडे आरतीचा टाईम आहे. भाऊ आणि त्याची बायको येईलच थोड्या वेळामध्ये आणि दादा तिकडे गणपतीकडे थांबला आहे. तर आता आपण जाऊया तिकडे आरतीकडे आणि आरतीचा थोडा हातभार लावूया, थोडा काही बाकी असेल तर. चारी रघुटिलक राम दासांतरी, जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वालो. जसं आता आपले मित्रपरिवार आलेला आहे, सो त्यांच्याकडे थोडासा टाईम स्पेंड करावा लागेल. सो चला, मी आता जस्ट घरी आलो, गावातल्या घरी होतो थोडंफार. तर बोला.
हा.
काय?
काय गणपती आहेत?
आम्हाला माहिती.
<laughs>
त्यांच्या पॉलिटिक्स आहे. तू घेतला मोबाईल, त्यांनी घेतला मोबाईल.
नाही नाही, मी तर 2-3 वर्ष अगोदर घेतला, त्यांनी आता घेतला.
तेच ना. ते एकामेकाचं बघून तुम्ही कामं करता.
<laughs> नाही नाही.
नाही, आमचा असा काही नाही, आम्ही घेतलं डायरेक्ट घेतो नाही, घेत नाही. बघू शकता हा बाडवा चालला घरी आता.
जातो घरी जरा.
घरी जाऊन काय करणार आहे?
काय आता झोपल मस्त, झोप आली मरणाची. ये इकडे, तुझ्यात लय भारी गाडी कार.
तशीच झोप तर मला म्हणाले रात्रीचे काहीतरी मला ॲटलिस्ट 4 वाजता झोपायला आणि परत सकाळचे 9ला उठ, 9ला गेलो गणपती आणायला.
हा हा,
मग परत कुठे चाललाय आता रायडिंगला?
आता बघू, आता लवकरच काढील.
मग भावाचा आपला रायडिंग चॅनल सपोर्ट करा भावाला.
आता बहुतेक लोणावळा, लोणावळा तर झाला.
मग आता कुठं?
चांगली चांगली राईड म्हणजे आता कुठला तरी एक चांगलाच ठिकाण येईल, कोकण वगैरे.
अरे जल्दी बोल, चल सुबह पनवेल जाना है.
चालेल चल.
चल.
Oh my shirt.
उतरवला त्याला, कशाला उतरवला?
हा, जाम टाइम झाला.
नाही नाही, तुझ्यावरती भरोसाच नाही त्याला बाई. मी पण याच्या पाठी येत होतो ना, भरोसा नव्हता बाईला, गाडी हाताने देत नव्हता.
मी देत नाही लवकर तुला
बघितलं ना?
चल.
चल. एवढ्या सगळ्या मॉलमध्ये ना तुम्हाला आपला बाप्पा दाखवायचा राहिला, म्हणजे तुम्ही बघितलं पण नॉर्मल पूर्णपणे दाखवायचा राहिला काही. तो हे तुम्ही पाहू शकता आपला बाप्पा. आणि इकडे बघायला गेलं तर थोडाफार तिकडे गॅसचं काम चालू आहे, तो तो करायला घेतला आहे. तर चला काही आता आम्ही चाललो आमच्या ताईकडे कोजुल्याला. जस्ट बाबा पण आले, तर बाबांना घेऊन आपण चाललो आहोत. तर काय आपण जस्ट आता इथं थांबलो आहोत आणि इकडे असं केली वगैरे घ्यायला आलो बाबांनी. तर थोड्या वेळात पोहोचू ताईकडे. सध्या गाडीचा हाल तुम्ही बघू शकता, रस्त्यामध्ये जाम पाऊस पडतोय, मला कंटाळा त्या पावसाचा. सो गाईज, या बरोबर तुम्ही ओळखू शकता का कोण रे? सांग बाबू, कोण आहे त्यांना तू सांग, सांग कोण आहे, सांग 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 बाबू. नाही सांगायचं कधी मम्मी सांगायची. सो जस्ट आम्ही असं आलो घरात, सरळ बाप्पाकडे जाऊ आपण. काय बाबू, नादच केला रे बाबू काम. हां बाबू, बाबू बोल काय ते बोल बाबू, हाय कर, हाय कर, हाय कर बाबू, ए बाबू.
हाय कर बाबू, हाय कर, बाय कर, बाय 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 कर, बाय कर, बाय.
तो काय आपले आदरणीय संकेत भाऊ चहाड आलेले आहेत. मग काय बोलाल भाऊ तुम्ही?
काय नाही बोलणार, अचानक तुमची एंट्री झाली, झोपलेलो मी घरी.
हा काय आमची एंट्री लॉयल असते ना, बाकी काय नाही. काय आम्ही चाललो घरी. शेट जाऊ का?
चला नक्कीच, आम्ही पण येतो तुमच्याकडे लवकरच.
या उद्याच्या म्हणजे कसं
कपडे
उद्याच येतो, पण तुम्ही कुठे गायब नका राहू.
उद्या आलं त्याला आम्ही काय भाऊ
कपडे नको का दिसून देऊ.
म्हणजे
पाठीमागा कपडे.
अरे ब्लर सिनेमॅटिक आहे. <laughs> जस्ट आता मी घरी आलो, म्हणजे खूप भिजलो मी. तुम्हाला हाल पण पाहू शकता भिजले. म्हणजे पाऊस आहे ना खूप जोराचा पडतोय त्याचेच दिवस आहेत, बट एवढा पडतोय ना की कोड्या रस्त्यातून गाडी घेऊन जाणं पण चुकीचं आहे. ती बघा गाडी तिकडे लावले, ती पण जाम भिजली. आता गाडी घेतली काही फरक नाही पडत, मला फरक पडतो ना, मला संपूर्ण ड्रेसिंग वाया गेली काही.
चलतंय आता काय. तर चला कपडे वगैरे चेंज करून घेऊ. तुम्हाला काय सांगू मी, मला ना असं डोक्याला राग येतो. निघत कपडे चेंज केलं, लादीवर जाम घाण दिसत होती ना, मी थोडासा झाडू मारायला घेतला आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवतो कोणत्या नालायकाचा ऐकून आम्ही ही लादी घेतली. अहो 15 वेळा झाडू मारायला लागतोय. अरे थोडा जरी काय दिसलं ना लगेच घाण दिसते. लोक ऑब्झर्व नाही करत, मला ऑब्झर्व करायला भेटतोय. ही इथं घाण पडले, ती तिथं घाण पडले. हे असंच झाडू मारायचा कार्यक्रम मी चालू आहे सकाळपासून माझा. म्हणजे निघत बाहेर गेलतो पण चालू आहे. बस गाईस, आजच्यासाठी एवढंच. भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. उद्या विसर्जन आहे, विसर्जनाचा सुद्धा ब्लॉग येईलच. बस आज मला ना खूप जास्त झोप आले, कारण मी 4ला झोपलो आहे, त्याच्यामुळे झोपलोच नाही अजूनपर्यंत. तर आता सध्या 12 काय 1 2 वाजले, तर मी झोपतोय.